हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज एकोणीस फेब्रुवारी रोजी खेड येथे भव्य दिव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेत हजारो शिवभक्त सामील झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांची पालखीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये ढोल ताशांच्या गजरात अबाल वृद्ध, तरुणाई आणि महिला वर्ग शिवमय गजर करत सहभागी झाले होते. तसेच सोनाराळी मित्रमंडळाच्या वतीनं अल्पोपहाराची व्यवस्था देखील यावेळी करण्यात आली होती. खेडमध्ये एक तालुका एक शिवजयंती साजरी केली जाते. आज शिवजयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अनिकेत कानडे, उपाध्यक्ष शरद शिर्के, बाबाजीराव जाधव, वैभव खेडेकर, राजू बुटाला, ऋषिकेश कानडे, रोहन विचारे, नंदू साळवी, मिनार चिखले, संजय चव्हाण, दर्शन महाजन, शरद भोसले आणि सर्व खेडमधील शिवभक्तांनी विशेष मेहनत घेतली.
आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अख्ख्या देशामध्ये ही धूमधडाक्यात साजरी केली जाते. महाराष्ट्रामध्ये विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामधील खेड तालुक्यामध्ये एक तालुका आणि एक शिवजयंती अशी गेल्या अनेक वर्षांची परंपरा आज देखील अबाधित राहिलेली आहे. आम्ही सर्व मंडळी विविध पक्षामध्ये काम करणारी मंडळी आहोत, विविध संस्थांमध्ये काम करणारी मंडळी आहोत, परंतु छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर फक्त बाकी सगळ्या जोड्या बाजूला ठेवून, बाकी आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून फक्त या ठिकाणी शिवभक्त म्हणून आम्ही एकत्र येतो. तालुका शिवभक्त समितीच्या वतीनं या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचं या ठिकाणी नियोजन केलं जातं आणि सगळे आबालवृद्ध तरुण तरुणी महिला मोठ्या प्रमाणावरती याच्यामध्ये सहभागी होतात आणि हे सर्वजण उत्स्फूर्तपणे स्वतःच्या खिशामध्ये हात घालून ही मिरवणूक करतात, हे विशेष आहे. आणि म्हणून अशी ही एकमेव जयंती उत्सव आम्ही साजरी करतो याचा आम्हाला अभिमान आहे आणि दरवर्षी त्याचा उत्साह वाढत असतो. आज देखील मोठ्या प्रमाणावरती ही मिरवणूक साजरी या ठिकाणी झाली, याचा आम्हाला निश्चित आनंद आहे. आम्हाला खेड शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा पुतळा बसवण्याची आमचा मानस आहे. मला वाटतं आम्ही शिवभक्त समितीच्या माध्यमातून हा प्रयत्न करू आणि एक अश्वारूढ पुतळा खेड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी बसवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं आम्हाला या ठिकाणी वाटतं आणि त्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध झालेलो आहोत. आज आम्ही महाराजांची शपथ घेतलेली आहे की अशा पद्धतीचा अश्वारूढ पुतळा खेड शहरामध्ये लवकरात लवकर या ठिकाणी बसेल. धन्यवाद.